केडगावमध्ये पानटपरीत अत्याचार, आरोपी जहिद तांबोळीवर गुन्हा दाखल. अहिल्यानगरात पानटपरीत बंद करून अत्याचार, जाहिद तांबोळी यावर गंभीर गुन्हा. सोशल मीडियावरून झालेली ओळख अखेर गुन्ह्यात बदलल्याची धक्कादायक घटना उघड झाली आहे. भंडारा जिल्ह्यातील एका तरुणीने कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून जहीद फारुख तांबोळी याने लग्नाचा आमिष दाखवत तिच्यावर वारंवार लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप केला आहे. फिर्यादीनुसार जहीद तांबोळी हा इन्स्टाग्रामवरून संपर्कात आला होता. त्याने आपण लग्न करू असा विश्वास देत तरुणीला केडगाव येथे बोलावलं. 16 सप्टेंबर रोजी पहाटे 4 वाजता केडगाव येथील लहर पान शॉपमध्ये त्याने आतून शटर बंद करून तिच्यावर अत्याचार केला. त्यानंतर 28 सप्टेंबरला समाधान लॉज, आरणगाव रोड येथेही तिच्याशी बळजबरीने संबंध ठेवले. लग्नाबाबत विचारणा केल्यावर जहीद तांबोळी याने शिवीगाळ आणि धमक्या दिल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी कोतवाली पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला असून या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.